तुम्हाला?
माझ्या काजूंना प्रॉब्लेम असा होता की जिथे आपल्याला मोहर येतो तिथं मोहर पण एक नवीन नवीन येत होता तर सुकला होता आणि त्याच्यावर कुठला किडा बसत होता, त्याची घाण पण म्हणजे शी करून जायचा, त्याच्यामुळे ती फांदी तेवढी सुकायची.
मित्रांनो, साहेबांचे काजू आपण पाहिले आणि काजूंना खोडकिडा आणि वाळवीचा मोठा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्यामुळेच हा असा परिणाम झाडांवरती झालेला आहे. तर यांना नमस्कार मित्रांनो, मी Prathamesh Jadhav स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पार्थ ॲग्रो सर्व्हिसेस. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सेंद्रिय शेती कशी करावी याबद्दल मार्गदर्शन शेतकऱ्यांना करत असतो. शेताच्या बांधावरती जाऊन आपण शेतकऱ्यांना रासायनिक शेतीतून बाहेर पडून आपण सेंद्रिय शेती कशी करू शकतो याबद्दल आपण मार्गदर्शन करतो. हा मार्गदर्शन करत असताना आपण एका मोठ्या ब्रँडसोबत व्यवसाय करतो आहे आणि या व्यवसायाच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना एक चांगली शेती, सेंद्रिय शेती, भरपूर उत्पन्न, सेंद्रिय शेतीतून भरपूर उत्पन्न कसं घ्यावं याचं मार्गदर्शन करतो. तर आज आपण चाललो आहोत गौतम पटेल, दापोलीतील गौतम पटेल यांच्या शेतामध्ये, जिथे काजूची आणि ड्रॅगन फ्रूटची झाडं आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की त्यांच्या काजूच्या झाडांना एक प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे त्यांचे काजूची झाडं जेव्हा पाळवी आली आणि मोहर आला त्यानंतर त्यांची झाडं सुकू लागली, पानं करपू लागली आणि त्यांनी आम्हाला या संदर्भात माहिती दिली. आम्ही ते बघितलं आणि त्यानंतर आम्ही त्या झाडांवरती ट्रीटमेंट केली आणि आपण आज परत ती झाडं बघण्यासाठी जाणार आहोत की आपल्या ट्रीटमेंटचा काय रिझल्ट आला आहे त्यांना आणि त्यांच्याकडूनच आपण ही माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा माझ्या मागे दापोलीतून येणारा रस्ता आहे बांतिवरे रोडला आणि हा इकडे जातो बांतिवऱ्यामध्ये, ठीक आहे. आणि जे पटेल यांचं फार्म आहे ते इथे या टर्निंगला वरच्या बाजूला ते फार्म आहे आणि या फार्ममध्ये आपण त्यांना त्यांच्या झाडांना ट्रीटमेंट दिली होती. तर आपण ते पाहणार आहोत की आज त्या झाडांची कंडिशन काय आहे, त्या काजूंची कंडिशन काय आहे. तर इथून आपण असं वरती आलो आणि हे त्यांचं फार्म आहे. या कोकमाची झाडं. तर या फार्ममध्ये आपण त्यांना ट्रीटमेंट दिली होती.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही माझ्या मागे काजूची झाडं आहेत. ही तीच झाडं आहेत जी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली होती आणि अशा 200 झाडांना आपण ही ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्यांचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. आणि हा रिझल्ट ज्यांना आला आहे ते आपल्यासोबत आहेत पटेल साहेब, तेच तुम्हाला सांगतील की हा रिझल्ट त्यांना कसा मिळाला. नमस्कार साहेब,
नमस्कार.
स्वागत करतो तुमचं आपलं पार्थ ॲग्रो सर्व्हिसेस या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण काय प्रॉब्लेम होता ह्या झाडांना हे जरा आपल्या प्रेक्षकांना सांगाल अशी मी विनंती करतो तुम्हाला.
माझ्या काजूंना प्रॉब्लेम असा होता की जिथे आपल्याला मोहर येतो तिथं मोहर पण एक नवीन नवीन येत होता, तर सुकला होता आणि त्याच्यावर कुठला किडा बसवता त्याची घाण पण म्हणजे शी करून जायचा, त्याच्यामुळे ती फांदी तेवढी सुकायची, एक 1.5 फुटापर्यंत ती फांदी सुकायची. तो एक प्रॉब्लेम होता. आणि दुसरा होता वाळवीचा, बुंदातून वाळवी वर यायची आणि तो थोडा प्रॉब्लेम होता. म्हटलं वाळवीमुळे असेल की काय, पण हे नंतर बघितल्यानंतर तो किडा आणि नंतर मग मी पार्थ एजन्सीला कॉल केला आणि त्यांची कंपनीची माणसं आली बघायला आणि त्यांनी जे औषध दिलं ते मी औषध टाकल्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी वापरलं.
तर
त्याच्यात मी ग्रो मॅजिक आणि भूअस्त्र हे दोन्ही प्रोडक्ट वापरले आणि त्यांनी मला चांगला रिपोर्ट मिळाला. आणि ते नवीन आता पालवी आली ती आली आणि नवीन मोहरसुद्धा त्याला येतो आहे नवीन, त्या हिशोबाने आता पण रिझल्ट मला चांगला मिळाला आहे.
बरं, हां,
आणि पुढची ज्यांची जे काय प्रोडक्ट असतील त्या त्यावेळची टाकायची ती मी सगळी वापरणार आणि भूअस्त्रावर त्याच्यावरतीच काम करणार.
बरं. भुवस्त्र सुपर ग्रो मॅजिक आणि आपण ओलिप सुपर 16 दिलेला.
ओलिप सुपरची मी ठिबकमधनंच टाकलं, कारण माणूस न मिळाल्यामुळे मी काय वरनं काय फवारणी केली नाही, पण ओलिप सुपरची मी ठिबकमधून दिलेलं आहे.
हां, ओलिप सुपर. मित्रांनो, ओलिप सुपर 16 आपल्याला आपण डायरेक्ट झाडाच्या बुंदातसुद्धा देऊ शकतो आणि त्याची फवारणीसुद्धा होऊ शकते. तर असा रिझल्ट आलेला आहे सरांना. साधारण आपण किती झाडांना हा प्रयोग केला?
मी 250 झाडांना वापरला, सर्व झाडांना एकदम व्यवस्थित मस्त पालवी आलेली आहे आणि नवीन मोहरसुद्धा येतोय.
अच्छा, सर्व झाडांना सेम रिझल्ट आहे. तर बघा मित्रांनो, हे पूर्ण झाड सुकत चाललं होतं, त्यानंतर ह्याला जी नवीन ग्रोथ आले, ग्रोथ तुम्ही बघू शकता, जी फांद्या उंच झालेल्या आहेत, ही ग्रोथ आहे आणि या ग्रोथला आत्ता त्याला मोहर येतो आहे. म्हणजे हा सीझन काजूंना मोहरचा नाही, परंतु जी ग्रोथ झाली, पाळवी आली आणि त्या पाळवीमुळे आता त्याला नवीन मोहर येत आहे, बघू शकता. तर असे सर्वच काजू सुंदर झालेले आहेत, ज्यांची अवस्था आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता की कशी होती.
तर हे मी तुम्हाला आधी दाखवलेल्या व्हिडिओमध्ये काजूची झाडं आहेत, तसेच वरतीसुद्धा झाडं आहेत. तर यांना खोड किडा आणि वाळवीचा मोठा प्रादुर्भाव झालेला होता आणि भूवस्त्र सुपर हे या खोड किडा वाळवी जे काही जमिनीमध्ये कीटक असतात ते बॅड कीटक मारण्याचं काम हे भूवस्त्र सुपर करतं आणि जे गांडुळांची संख्या वाढवण्याचं काम भूवस्त्र सुपर करतं. आणि सोबत आपण ग्रो मॅजिक दिलं होतं जे झाडाच्या वाढीसाठी काम करतं. तर यांनी सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. बघू शकता सर्व झाडं हिरवीगार झालेली आहेत. कोणता?
नवीन मोहर आलेला.
तर हे बघा, हे झाड आहे आणि या झाडाला चांगली ग्रोथ आली आणि त्या ग्रोथचा रिझल्ट बघा तुम्ही, मोहरसुद्धा आलेला आहे. तर आपले हे प्रोडक्ट आपण कोणत्याही झाडांना वापरू शकतो आणि त्याचा रिझल्ट हा 100% शेतकऱ्यांना मिळणार आहे.
मी माझं लिंबूचं झाड आहे एक, त्याला 2 वर्ष झाली, त्याला लिंब येत नव्हती, पण त्याला मी ग्रो मॅजिकनी भूअस्त्र टाकलं आणि ड्रीपमधनं ऑलिव्ह दिलं आणि त्यानंतर मला लिंबामध्ये पण चांगला रिपोर्ट आला की लिंबांना फुलं आली, आता फळं पण आलेली आहेत. आणि बघा इथं फळं दिसत आहेत त्याला. 2 वर्षात कधी फळं दिसली नव्हती, पण यंदा एक कंपनीचं मटेरियल वापरल्यानंतर. <clears throat>
तर अशी बरीचशी झाडं आहेत सरांची आणि या सर्वांनाच ते आता आपल्या पद्धतीने ऑर्गॅनिक ट्रीटमेंट देणार आहेत आणि ही संपूर्ण बाग त्यांची ऑर्गॅनिक बाग असणार आहे. तर इतर शेतकऱ्यांनीसुद्धा रासायनिक खतांकडे न वळता आपलं प्रोडक्शन हे ऑर्गॅनिकमध्ये घेऊन त्याला मार्केटमध्ये एक चांगला भाव मिळून जातो. तर आपणही ऑर्गॅनिकमध्ये आपल्या शेतीला वाढवून जोपासून एक सुंदर शेती करू शकता. धन्यवाद.